नारायणबली, नागबली व त्रिपिंडी या श्राद्धांचे नेमके स्वरूप व प्रयोजन काय? नारायण नागबली या शब्दाच्या एकत्रित उच्चारामुळे तो एकच विधी आहे असा सकृतदर्शनी समज होतो. पण वास्तवात नारायणबली व नागबली असे दोन पूर्णतया स्वतंत्र विधी असून त्यांची प्रयोजने व स्वरूपही भिन्न आहे. पण दोन्ही विधी एकामागोमाग करण्याची प्रथा असल्यामुळे नारायण नागबली असा संयुक्त उच्चार करण्याची प्रथा रूढ झालेली असावी. नारायण बली या विधीची अनेक प्रयोजने आहेत. त्यामध्ये एखाद्या व्यक्तीचे अपघाती निधन झाले असल्यास वर्षश्राद्धानंतर नारायण बली करावा. एखाद्या व्यक्तीची मंत्रक्रियायुक्त अंत्येष्टी झालेली नसेल तर नारायण बली करावा. एखाद्या जोडप्यास संतान होत नसेल, संतान होऊन ते मानसिक व शारीरिकदृष्ट्या विकृत वा अल्पायुषी होत असेल तर नारायण बली करावा. आपले वाडवडिलांनी एखाद्या व्यक्तीचे धन घेऊन बुडविले असेल तर नारायण बली करावा. त्याचप्रमाणे काही अनाकलनीय कारणामुळे घरात शांती नसते, रखरख असते, आवक थंडावते, आवक वाटूनही बरकत येत नाही, कर्जाची सातत्याने भुणभुण चालू असते, घरात सर्वांचा एकमेकांशी बेबनाव असल्यामुळे चिडाचिड चालू असते, अपरंपार कष्ट करूनही अपेक्षित फळ मिळत नाही, घरातील व्यक्तींचे आरोग्य आजाराने वारंवार बिघडते, तसेच शील व चारित्र्य भ्रष्ट होते, संततीस बुद्धिमांद्यस येते वा परिहार नसणाऱ्या समस्या येतात, त्यावेळी नारायण बली अवश्य करावा. आपल्या मागील पिढीतील गत व्यक्तीस प्रेतयोनीतून पुढे पितृलोकाकडे गती न मिळाल्यामुळे उपरोक्त सर्व गोष्टी घडत असतात अशी संकल्पना आहे. हा विधी घरात न करता नदीकाठी किंवा समुद्रावर केला जातो. काही वेळा अपवादाने गाईच्या गोठ्यातही हा विधी करता येतो. नारायण बलीची विविध विधाने शास्त्रामध्ये सांगितलेली आहेत. त्यामध्ये काही ठिकाणी पालाश विधीने नारायण बली करतात. त्यामध्ये प्रथम धातूंच्या प्रतिमेवरती ब्रह्मादी देवता व यमदेवता यांची आवाहन स्थापना व पूजन झाल्यानंतर पिठाच्या पुतळ्यावर नारायणरूपी प्रेताची प्रतिष्ठापना करून पूजाविधान केले जाते. त्या नारायणरूपी प्रेताचे पालाश विधीने दहन करून मग त्याच्या सद्गतीसाठी इतर सपिंडीकरणादी नेहमीचे अंत्येष्टिकर्म करण्यात येते. अशा प्रकारे त्यास पितृत्वाची प्राप्ती करून दिली जाते. महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर क्षेत्री दक्षिण वाहिनी म्हणजे यमाच्या दिशेस वाहणारी गोदावरी, महाशमशान, महाप्रभावशाली ब्रह्मगिरी आणि मुक्तिदायक ज्योतिर्लिंग यांचा चतुर्गुणी संगम असल्यामुळेच की काय तेथील नारायण बलीचा परिणाम लगेच दिसून येतो अशी धारणा आहे. नागबली हा विधी आपल्याकडून या जन्मी किंवा मागील जन्मी तसेच या पिढीत किंवा मागील पिढीत नागहत्या घडली असेल तर त्या दोषाच्या परिहारासाठी नागबली करतात. तसेच कुटुंबात वंशपरंपरागत चालत आलेल्या स्थावर जंगम मालमत्तेच्या बाबतीत नागसंबंधाचा दोष असेल तर त्याच्या परिहारार्थही हा विधी करतात. या विधीमध्ये नागप्रतिमेचे आवाहन व पूजा, पिठाच्या नागाचे मंत्राग्नीने दहन व त्यास उद्देशून पिंडदानादी श्राद्धे करून त्यास गती प्राप्त करून दिली जाते. नारायण बलीप्रमाणेच हा विधी घरी न करता नद्यादी संगम, समुद्र किंवा तीर्थस्थानी करतात. त्रिपिंडी हा विधी आपल्याच पूर्वपिढीतील प्रेतत्व निवारण झालेले आहे पण पुढील इष्टगती मिळालेली नाही अशा गत व्यक्तींना उद्देशून केला जातो. हा विधी वरीलप्रमाणेच नदीकाठी, समुद्र किंवा तीर्थस्थानी करण्यात येतो. त्रिपिंडीमध्ये पृथ्वी, द्यौ व अंतरिक्ष अशा तीन लोकी वास करणाऱ्या पितरांना तृप्ती मिळावी हा उद्देश असतो. एरवीचे श्राद्ध वसु, रुद्र, आदित्य या त्रयीपुरतेच म्हणजे तीन पिढ्यापुरतेच मर्यादित असते. पण त्रिपिंडी विधीमुळे त्यापूर्वीच्या पिढ्यातील पितरांना देखील तृप्ती मिळून योग्य ती गती मिळते. त्रिपिंडीमध्ये पृथ्वी, द्यौ व अंतरिक्ष या तीन लोकांस अनुसरून तीन विविध धान्याचे पिंड केले जातात, म्हणून या विधीस त्रिपिंडी अशी संज्ञा आहे. काही कुटुंबात प्रत्येक पिढीस एखाद्या अपत्यामध्ये अपूर्ण मनोविकास म्हणजेच वेडसरपणा ही समस्या आढळून येते. वंशशास्त्रदृष्ट्या अपूर्ण मनोविकास हा गुणसूत्रामधील विकृतीमुळे होत असला तरी त्यामागील मूळ कारण ज्ञात होत नाही. परलोकशास्त्रामध्ये त्यास संबंधिक बाधा असे म्हणतात. कोणत्याही प्रकारची संबंधिक बाधा निवारण करण्यासाठी त्रिपिंडी श्राद्ध करणे योग्य ठरते. सध्याकाली बहुतेक कुटुंबात एकच अपत्य असावे पण ते कर्तृत्ववान असावे अशी विचारप्रणाली रूढ होत आहे आणि ती कालपरत्वे योग्यच आहे. तथापि आपल्या कुटुंबातील पूर्वघटना व काही अनुभव लक्षात घेऊन उपरोक्त विधींची आवश्यकता वाटल्यास गर्भधारणेपूर्वीच ते जरूर करून घ्यावेत. तीर्थक्षेत्रात वरील सर्व विधी सलगपणे करता येतात. पर्याय विधी उपासना. नारायण नागबली किंवा त्रिपिंडी विधी त्वरित करण्याची शक्यता नसेल तर घरच्या घरी खाली दिलेल्या नागपूजा विधी करावा. घरातील देवामध्ये चांदीचा किंवा तांब्याचा नाग करून ठेवावा व त्याची दररोज पूजा करावी. पहिले दिवशी व पुढे प्रत्येक शुद्ध पंचमीला त्यावर अभिषेक करावा. महिन्याच्या प्रत्येक शुद्ध पंचमीच्या दिवशी सूर्योदयाला उभयता पतीपत्नींनी स्नान करून दोघांनी पिवळे वस्त्र नेसावे. गव्हाच्या कणकीत थोडी हळद घालून कणिक भिजवावी व त्याचे पाच नाग करावेत. ते पाचही नाग धुतलेल्या पाटावर ठेवून त्यांची यथासांग पूजा करावी. नागांना साळीच्या लाह्या व्हाव्यात, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी दिवे लागणीचे सुमारास त्या नागावर अक्षता टाकून त्या नागांचे पाच रस्त्यावर विसर्जन करावे. जाताना येताना मागे पाहू नये व कोणाशीही बोलू नये. पंचमीच्या दिवशी पत्नीला मासिक अडचण आली तर एकट्या पतीनेही नागपूजा करावी. प्रत्यक्ष नागराजांचे दर्शन होईपर्यंत ही पंचमीची नागपूजा व रोजची देवातली नागपूजा चालू ठेवावी.